नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग आणि टेस्टी अशी कोथिंबीरची वडी बनवणार आहे. बघा, वडी बनवल्यावर उकडून घेतल्यानंतरच वडी अशी दिसते, तर तळल्यावर कशी वडी दिसेल आपल्या, किती सुंदर. आणि तुम्ही उकडून घेतल्यावर अशा सुद्धा खाऊ शकता. ज्याला कोणाला तेलकट खायचं नाही तुम्ही उकडून वडी अशा खाऊ शकताय. हिरवीगार कोथिंबीरची मी गड्डी घेतली आहे बघा, बारीक पानाची घेतली आहे. उंचीला कमी असणारी कोथिंबीर, देशी कोथिंबीर असते, त्याला सुगंध जास्त असतो, टेस्ट जास्त असते. अशा पद्धतीने बघून घ्यायची, निवडून घ्यायची. आता ही कोथिंबीर मी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आहे. आता पाऊस जास्त असल्यामुळं कोथिंबीरला जास्त माती बीती लागलेली असते. स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्यान चांगली, 4 पाण्यान धुली तर पण चालेल. आता बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, जमेल तेवढी आपण बारीक चिरून घेणार आहे. मी दांड पण घेतल्यात कवळं कवळं, दांड्यात पण टेस्ट जास्त असते म्हणून कवळं दांड घ्यायचं, नुसतंच पाला पाला नाही घ्यायचा. पाल्यापरास दांड्यात जास्त टेस्ट असते. अशा पद्धतीने मी चिरून घेतले बघा, सुट्टी सुट्टी कोथिंबीर झाल्या, जास्त ह्याला पाणी पण नाही काय नाही, सुकवून घेतलेले. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरं घालूया, बारीक चिरून घेतलेलं वल्ल खोबरं, लसूण घातलाय आणि कोथिंबीर घाले आणि वाटण करून घ्यायचं आपल्याला खोबऱ्याचं. नंतर मिरची बारीक करायची. आता मी खोबऱ्याचं वाटण करून घेतलं तर थोडंसं वाटण बाजूला काढलंय. त्याच भांड्यात मी खोबऱ्याच्या 1 चमचा जिरं घातलं, 1 चमचा धणं घातलंय. आता आपण मिरची घालूया, 10-12 मिरच्या घेतल्या त्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्या, धणं जिरं लसूण कोथिंबीर सगळं खोबऱ्याचं वाटण आपण करून घेणार आहे वडीला. ह्यामुळे छान टेस्टी ते. अशा पद्धतीने आपण मसाला बनवून घेतला आहे वडी बनवायला. वल्ले नारळाचं खोबरं पण मी घेतलेलं आहे. आता आपण भांड्यात कोथिंबीर काढली त्यामध्ये आपण हे मसाला घालणार आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतले बघा आणि 1 वाटी मी ज्वारीचे पीठ घेतले, ही भाकरीचं पीठ असतं ज्वारीचं, ती घेतले मी. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसलं तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकताय. खूप छान टेस्ट येते, कुरकुरीत वडी होते आहे. आता आपण वाटण करून घेतले, 2 चमचे वाटण घालले ते हिरव्या मिरचीचं, कोथिंबीर, मिरची, धनं, जिरं, खोबरं घेतलेलं आहे. हळद घातले 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा घातला आहे, पिठगी पावडर घातले मी कलरसाठी 1 चमचा, चवीपुरतं मीठ घालूया.
ओवा घालूया एक चमचा, हातावर चोळून ओवा घालायचा, वडीला छान टेस्ट येते. एक चमचा तीळ घालूया. एक लिंबू घेतले बघा, पिळून घ्यायचे अर्धा लिंबू. लिंबामुळं आपल्या वडीला छान टेस्ट येते, चटपटीत, आंबट तिखट. आता हे सगळं आपलं जिन्नस आहे तर कोथिंबीरला लावून घ्यायचं, म्हणजे चोळून घ्यायचं सगळं. कोथिंबीरला पीठ आपलं लागलं पाहिजे, एकजीव झाला पाहिजे आणि एकाच जागेला मसाला बसायला नको थांबायला, म्हणजे सगळीकडं मसाला आपल्या कोथिंबीरला लागला पाहिजे. म्हणून सगळीकडं अशा पद्धतीनं आपण मिक्स करून घेणार आहे बघा, चोळून घ्यायचं कोथिंबीरलाही. आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण पीठ मळून घेणार आहे. एकदम पाणी वतायचं नाही, आपलं मिश्रण सैल होईल. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेतलंय बघा ही. आता आपण एक ताट घेऊया. आता ह्या ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. आज आपण ताटामध्ये वड्या थापून करणार आहे बघा. तुम्ही चाळणीत पण वडी थापून करू शकताय, पण मी आज ताटामध्ये लावून तेल लावून घेते, ताटात वडी थापायची. आता सर्व मिश्रण आपण ताटात घालूया. ताटाला आपण पहिलं तीळ लावून घेऊया. पहिल्यांदा तीळ लावल्यामुळे आपल्या वडीला छान दिसते वडी दिसायला, आणि तिळामुळे दाताखाली तिळाला छान लागते पण. ही खाल्ल्या बाजूला तीळ येते तर म्हणून आपण खाली आधी पहिला तीळ लावून घेतलंय, वरून पण तीळ घालणार आहे आपण. तर असं सगळं मिश्रण घालून आपण वडी थापून घेऊया ही. तुम्ही अशी सुरळी करून पण वडी वापरून कापून पण घेऊ शकताय. सर्व पीठ असं ताटाला असं थापून घ्यायचं, लावून घ्यायचं सगळीकडं. आणि तेल सगळीकडं आपण आधी पहिलं लावले, तेल लावल्यामुळं वडी आपली लगेच निघायला मदत होते. तर वरतून पण तीळ घालूया आपण, असं तीळ भुरभुरायचं, सगळीकडे लागतात बघा अशा पद्धतीनं. आता गॅसवर मी एक टोप ठेवला, टोपात पाणी 2 तांबे ओतून ठेवलेलं आहे. पाण्याला पण चांगली उकळी आली. आता हे ताट असंच ठेवूया आपण टोपावर वड्या वापरायला. वरतून एक झाकण ठेवायचं परात.
त्याची वाफ जाऊ द्यायची नाही बाहेर, म्हणून असं मोठं ठेवायचं एक 10-15 मिनटं. 10-15 मिनटं झाले ते झाकण काढून घेऊया आपण. वडी आता वापरले का बघूया. असं सुरीने बघायचं, सुरीला असं पीठ लागलं तर वडी नाही वापरली, नाही लागलं तर वापरली. आता आपल्या वड्या वापरल्यात बघा, कडच आपोआप सुटलेलं दिसायला लागले वर उचटल्यासारखं. आता उतरून घेण्याचं चिमट्यानं पकडणं धरायचं, गरम आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आता खाली थंड करायला मी ठेवलं आहे. तर वड्या आपल्या आपोआपच वरून मोकळ्या झाल्या ते बघा, सुट्ट लागले ते ताट असं सुटल्यासारखं वर वडी आल्यासारखे झाले मिश्रण. तर अशा पद्धतीनं आता सगळीकडे मी सुरी फिरवून घेतले आणि आता कट करून घेऊया आपण. जेवढ्या मोठ्या पाहिजे तेवढ्या साईजच्या तुम्ही कट करू शकताय. मी जास्त मोठ्या पण नाही, जास्त छोट्या मिडियम आकारच्या वड्या कट करते. आणि ही अशा वड्यातलं तीळ लावल्यामुळे वड्या छान दिसते ते आपल्या. आता चौकोन आकारच्या त्रिकोण आकारच्या वड्या कट करा, षटकोन आकारच्या जशा पाहिजे तशा. मी काय चौकोनी आकारच्या कट केल्या त्या काय षटकोन आकारच्या. बघा काढा गेला तर सगळे वड्या अशा मोकळ्या मोकळ्या निघायला लागल्यात बघा. पूर्ण असं ताटातलं सगळंच मिश्रण आपलं निघतंय, अजिबात ताटाला चिटकलं नाही. आपण तेल लावून घेतलं होतं पहिल्यांदा. बघा अशा पद्धतीने चौकोनी आणि षटकोनी आकारच्या माझ्या वड्या निघाल्या त्या आपल्या. अशा पद्धतीने सगळ्या वड्या आपण आता काढून घेणार आहे. पण सर्व वड्या काढून घेतल्या त्या बघा. जरी तुम्हाला तेलकट खायचं नसलं तर तुम्ही अशी पण वडी खाऊ शकताय, काहीच हरकत नाही, खूप टेस्टी लागते ते. शालो फायर करू शकता तुम्ही, म्हणजे थोडंसं तेल तव्यात टाकायचं आणि एक एक वडी सोडूची आणि भाजून घ्यायची अशा. अशा पण वड्या तुम्ही खाऊ शकता, तर त्या तळून खाऊ शकताय. कडे मी ठेवले आहे, थोडंसं तेल ओतून एक 2-3 पळ्या तेल ओतले बघा. तेल गरम झाले, अशा वड्या एक एक सोडून घेऊया आपण. आज शिस्तात सोडायचं. काय होते की ह्याला तीळ लावलेलं कधी कधी उडते ते तीळ, लक्ष द्यायचं. असं छोट्या झाऱ्यानं असं पलटी करून घ्यायचं एक एक वडी, मग तुटत नसते. एकदम सगळ्या तुम्ही वड्या पलटी करायला तर कधी कधी वड्या तुटते त्या. अशी एक एक वडी पलटी करून घ्यायची. परत मोठ्या झाऱ्यानं तुम्ही हलवू शकताय.
स्टार्टिंगला पहिल्यांदा टाकल्यानंतर वडी एका बाजून भाजल्याशिवाय पलटी करायला येत नाही मोठ्या झाऱ्यानं, छोट्यानंच पलटी करायचं. आता दोन्ही साईडनं वड्या चांगल्या खरपूस तळून झाल्या त्या बघा, मी काढून घेते अशा पद्धतीनं. एका चाळणीत आपण टिश्यू पेपर घातल्या तर चाळणीत काढून घेऊया. टिश्यू पेपरावर पूर्ण तेल टिश्यू पेपरात खेचून घेते, अजिबात तेलकट वड्या होत नाही त्या. तशाच पद्धतीने मी दुसरी बॅच टाकते. आता सर्व वड्या आता आपण तळून घेणार आहे. अशा वड्या तुम्ही उपास सोडायला सोमवारला पण करू शकताय. खमंग टेस्टी ह्या वड्या होती त्या बघा. 2 चपाती तुम्ही जास्त खाचाला अशा वड्या बनवल्यावर. तर पूर्ण वड्या आपण तळून घेणार आहे. तेल असं नितळून घ्यायचं चाळणीमध्ये, असं टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं बघा. अजिबात तेलकट ह्या वड्या झाल्या नाही ते बघा, दिसायला किती सुंदर दिसते ते ना कोथिंबीरच्या वड्या. चौकोनी त्रिकोणी आकार तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही काप करू शकताय. आणि प्रवासात तुम्ही वडी घेऊन जाऊ शकताय. 8 दिवस ह्या वड्या अजिबात खराब होत नाही त्या, अशाच राहतात ह्या वड्या खमंग कुसकुशीत. तुम्हाला एक मोडून दाखवते बघा, किती कुसकुशीत झाले आणि वरून अशी कुरकुरीत झाली ही वडी, अजिबात तेलकट झाली नाही बघा. चवीला तर अप्रतिम लागते त्या. धन्यवाद, बाय बाय.